बघा, ही अशी पायपिंग आली. आता हा गळा तयार आहे. आता पाठीचा भाग घ्यायचा. पाठीच्या भागाला फिटिंग करायची ना, तर पाठीचा भाग घ्यायचा, त्याला मधला सेंटर काढायचा पहिले. हा असा मधला सेंटर काढून इथं मार्किंग केली मी, मार्किंग करून घ्यायची. आणि ह्या मार्किंगवर ही जी गुंड्याची बाजू आहे, ही एक्स्ट्राची पट्टी जी घेतली ना आपण अर्धी आत अर्धी बाहेर, तर ही जी मधली आहे ना, मधला गॅप, तिथं हे मार्किंग आलं पाहिजे. ही पट्टी बाहेरून आली पाहिजे. आणि इथून हे मार्किंग वरून असं घेऊन असं इथून तिथून हे जितकं कमी जास्त इकडं आलेलं आहे तर तितकं लेवलला घ्यायचं. इथून बरोबर घ्यायचं आणि हे इकडचं कमी जास्त आलेलं हे सोडून द्यायचं. इथून साईडनी त्याला लेवल करून घ्यायची बरोबर आणि वरपर्यंत घ्यायचं. कडेने मारून घ्यायचं. हे वरपर्यंत येऊन अशी शिलाई बाहीपर्यंत येऊन अशी शिलाई मारून घ्यायची अशी. आता इथून जसं की हे बाहेर सोडलं ना, तशी दुसरी पट्टी आपल्याला बाहेर नाही सोडायची, ती बरोबर त्याच्यावर घ्यायची त्या मार्किंगवर. ही जी मार्किंग आहे या मार्किंगवर अशी बरोबर घ्यायची आणि इथून बरोबर करून हे इथून शिलाई मारायची. बाईची बाजू बरोबर धरायची सेम आणि शिलाई मारून घ्यायची. जास्त टेपनी मोजायची पण गरज नाही ब्लाऊजला. आता हे जे आहे हे मी असं मोजून घेणार आहे. आता हे कमराला कंबर बरोबर मोजायचं. हे मापाचं ब्लाऊज आहे. इथून एक साईड घ्यायची, ही इथून एक साईड घ्यायची आणि असं बरोबर ठेवून मोजत चालायचंय. किती आपल्याला किती छोटं करायचंय ते बघायचंय माप. मोजत मोजत इथपर्यंत यायचं. आपण तसं दीड इंच एक्स्ट्रा ठेवलं होतं ना, तर इतकं मोठं झालेलं आहे. तर इतकं समजा दोन दोन बोटं आपल्याला दाबायचंय आतमध्ये. आता मोंडा मोजून घ्यायचा मापाच्या ब्लाऊजचा. हा मोंडा हे इथून बरोबर ठेवून हे इथपर्यंत मोंडा मोजायचा आहे आपल्याला पूर्ण आणि ओढून धरायचा आहे. असा लूज बीज नाही सोडायचा, ओढून धरायचा आहे. तर किती पावणे नऊ, पावणे नऊ हा मोंडा आहे आणि दंड मोजायचा आहे.
दंड किती आहे? सात सात इंचाचा दंड आहे. तर हा दंड घ्यायचा. हे इथं सात इंच आलं. सात इंचावर मार्किंग करायची आहे आणि याच्यावर मागं पुढं करून शिलाई मारायला सुरुवात करायची आहे. आता इथून एवढं थोडंसं मारून घ्यायचं, पहिले पक्क करून घ्यायचं आणि इथं आपल्याला साडेनऊचा मोंढा मोजायचा आहे. हे पहा, साडेनऊ इथं आलाय. ह्याच्यात मिळून टाकायचं आणि खाली दोन बोटं आपल्याला मारायचे. दोन बोटं इतके ठेवून शिलाई मारायची आणि ती शिलाई ह्याच्यात मिसळून द्यायची. सरळ, एकदम सरळ शिलाई आली पाहिजे. एक शिलाई इथून मारून घेतली. त्याच पद्धतीने ह्याची बाजू आपण बाहीपासून चालू केली आणि दुसरी बाजू कमरापासून चालू करायची आहे, कारण दोन्ही पण बाजू बाहीपासून शिवता येत नाही. ही दुसरी बाजू घेऊन ह्याला लावून बघायचं कुठपर्यंत आपण मारलेलं आहे, इथपर्यंत तिथपर्यंत मार्किंग करायची. आता इथं परत आपल्याला साडेनऊ मोजून घ्यायचं, त्याच्यासारखंच साडेनऊ मोजून घ्यायचे. हे इथं साडेनऊ आलंय.
तुला आता काय काम आहे धोंडे? जाऊ दे, मला जायचंय का कामाला.
साडेनऊ मोंड्यापर्यंत मारल्यावर परत ह्या बाईचं माप ह्या बाईवर घ्यायचं, बरोबर बघायचं इथपर्यंत.
तू बघ.
आता एक एक शिलाई मारल्या, त्याच्या आतून अजून एक सरळ शिलाई मारायची, एकदम त्याच्या शेजारून एकदम सरळ मारायची एक टाक करून. त्याच पद्धतीने या बाजूला पण मारून घ्यायची. बघा आता दुसरीकडे पण मारून घेतलंय मी. आता परत आपल्याला माप घ्यायचंय, कंबरला कंबर मोजून घ्यायची आहे, बरोबर आलं का बघायचंय. फक्त हे एवढं किंचित मोठं झालेलं आहे, तर किंचित मोठं झालं ना तर त्याला पण आपण किंचित किंचित परत शिलाई मारून घेऊ. एकदम किंचित मारायचं, एवढं एवढं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला सुरुवातीपासून एकदम सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाऊज दाखवणार आहे. आता हे ब्लाऊज तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता.